पपई खाल्ल्याने वजन खरंच कमी होते का, याच्यावर आज आपण बोलूया. तर बरेच जण वजन कमी करण्यासाठी पपई खाणं ह्या मार्गाकडे जातात. इनफॅक्ट मी सुद्धा जर मला थोडंही जाणवायला लागलं की माझं वजन वाढलं आहे तर मी सुद्धा पपई खाते. याचाच अर्थ हो, पपई खाल्ल्याने आपलं वजन खरोखर नियंत्रणामध्ये येते. तर बघूया हे कसं आणि किती प्रमाणात खायला पाहिजे आणि केव्हा खायला पाहिजे. तर पपईमध्ये असे काही घटक आहेत जे तुमच्या बेली फॅटला कमी करतात आणि तुमच्या शरीरावरच्या फॅटला कमी करत असतात. तर पपई खाल्ल्यामुळे काय होतं, आपलं पचन चांगलं होते, पोट साफ होते आणि त्याच्यामुळे कळत न कळत बरोबर तुमचे फॅट जे आहे तर ते फॅटसुद्धा बर्न होतात. म्हणून पपई खाल्ल्याने वजन जे आहे ते वजन कमी होते. पण बऱ्याच जणांना पपई खाण्याच्या योग्य वेळी नाही माहिती आहे. पपई ही उपाशी पोटी खाल्ल्याने त्याचा फायदा जरा जास्त होत असतो. पपई ही सकाळी नाश्त्याला खायला हवी. जर तुमचं वजन वाढलं आहे तर हो, तुम्ही सात ते आठ दिवस फक्त नाश्त्याला पपईच खा. मी काय करत असते, वजनाला ग्रॅममध्ये कन्व्हर्ट करायचं आणि तेवढ्या प्रमाणात पपई खायची. हे सर्वात बेस्ट एक गणित आहे जे मी नेहमी सगळ्यांना सांगत असते. म्हणजे जर माझं वजन पंचेचाळीस किलो आहे तर मी चारशे पन्नास ग्रॅम पपई जी आहे ती पपई खाते. तर चारशे पन्नास ग्रॅम पपई घ्यायची आणि ती मी पहिल्या दिवशी फक्त सिंगल पपई खाते सोमवारला. मग मी मंगळवारच्या दिवशी पपई घेते, त्या पपईमध्ये थोडेसे पेरू टाकते, थोडेसे डाळिंब टाकते आणि मग सगळ्याचं एकूण वजन चारशे पन्नास ग्रॅम व्हायला हवं, म्हणजे थोडंसं मिक्स करते आणि मग ते खाते. तिसऱ्या दिवशी चिया सीड भिजवते आणि चिया सीड्स त्याच्यामध्ये टाकते आणि पपई आणि चिया सीड्स जे आहे ते खाते. थोडक्यात मला तुम्हाला हे सांगायचं आहे, वेगळ्या वेगळ्या वेळी पपई खा म्हणजे तुम्ही कंटाळणार नाही आहात. पपई संध्याकाळी खाल्ल्याने त्याचा काहीच फायदा होत नसतो. पपई दुपारी खाल्ल्याने पण त्याचा काहीच फायदा होत नसतो. पपई ही सकाळी उपाशी पोटीच खायची असते तरच त्याचा फायदा होतो. म्हणजे तुम्ही सकाळी उठलात की उठल्या उठल्या तुम्ही ब्रश केलेला आहात आणि तुम्ही कुठल्याच प्रकारचा चहा वगैरे न घेता तुम्ही डायरेक्ट छानपैकी मस्त अर्धा ते तीन पाव किलो पपई घ्या तुमच्या वजनाच्या हिशोबाने जी पण असेल ती, आणि पोटभर पपई खा. ठीक आहे. पपई खाल्ली की ती पपई खूप लवकर जिरते पोटातली. म्हणजे मी म्हणेल की तुम्ही जर का आठ वाजता पपई खाल्ली तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला दहा अकरा वाजेशी भूक लागणार आहे, तर तुम्ही तेव्हा जेवू पण शकतात. फक्त एक लक्षात घ्या की जेव्हा पण तुम्ही पपई खात आहात तर पपई खाताना तुम्ही आता आठ दिवस समजा पपई खाणार आहात, वजन कमी करायचं आहे, कोणाला पोट कमी करायचं आहे, कोणाला तब्येत कमी करायची आहे, तर तुम्हाला जेव्हा पण पपई खायची आहे त्या आठ दिवस तुम्ही फक्त जंक फूड बंद करा. ठीक आहे. बाकी रेग्युलर तुम्ही भाजीपोळी सगळंच खा, पण फक्त मी सांगेल तुम्हाला जंक फूड म्हणजे तुम्ही अशा दिवसामध्ये बर्गर म्हणा, पिझ्झा म्हणा, पाव, ब्रेड ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खाणं तुम्ही बंद करून घ्या आणि पपई खा आणि छान व्यवस्थित दोन टायमाचं जेवण जे आहे ते जेवण तुम्ही करा. तुम्हाला आठ दिवसांमध्ये तुमची तब्येत कमी झालेली दिसेल. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी मुलांसाठी घेऊन आलेली आहे फोनिक्स क्लासेस. फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे पंचेचाळीस दिवसांची आणि क्लासेस हे संध्याकाळी साडेआठ वाजता असणार आहे. फोनिक्समुळे मुलांचे इंग्लिश वाचन पक्कं होते, मुलं इंग्लिश वाचायला लागतात. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे कोणत्या डाएटमधल्या चुकांमुळे तुमचं वजन वाढतंय किंवा कमीच होत नाही आहे. ह्या सेशनला अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. Thank you.